नमस्कार. आजचा दिनविशेष दिनांक सत्तावीस ऑगस्ट. सत्तावीस ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणचाळीस जगातील पहिले टर्बोजेट सर फ्रँक व्हिलट आणि हेन्स ओहाने यांनी बनवलेले हेंकेल हे एकशे अठ्ठ्याहत्तर उड्डाण घेतले. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्न मलेशियाची राज्यघटना लागू झाली. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे सहासष्ट वसंत कानेटकर लिखित आणि पुरुषोत्तम दारव्हेकर दिग्दर्शित अश्रूंची झाली फुले या नाटकाचा मुंबईत प्रीमियम झाला. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव युरोपियन युनियनने एस्टोनिया, लॅटव्हिया आणि लुथियानियाच्या स्वातंत्र्याला मान्यता दिली. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव मोल्दिव्हाला सोव्हिएत युनियनपासून स्वातंत्र्य मिळाले. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव सोनाली बॅनर्जी भारताची पहिली महिला सागरी अभियंता बनली. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तीन मंगळ ग्रह सुमारे साठ हजार वर्षात पृथ्वीच्या सर्वात जवळ आला. पाच करोड सत्तावन्न लाख अठ्ठावन्न हजार पाच किमी अंतर. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तीन दक्षिण आणि उत्तर कोरिया, युनायटेड स्टेट्स, चीन, जपान आणि रशिया यांचा समावेश असलेली पहिली सहापक्षीय चर्चा उत्तर कोरियाच्या अण्वस्त्र कार्यक्रमाच्या सुरक्षेच्या चिंतेवर शांततापूर्ण निराकरण करण्यासाठी आयोजित करण्यात आली. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार अकरा इरेन चक्रीवादळ युनायटेड स्टेट्सच्या पूर्व किनारपट्टीवर धडकले. त्यामध्ये सत्तेचाळीस ठार आणि अंदाजे पाच पॉईंट सहा अब्ज डॉलर्सचे नुकसान झाले. सत्तावीस ऑगस्टच्या महत्त्वाचे जन्म. सत्तावीस ऑगस्ट अठराशे चोपन्न दादाभाई खापर्डे, प्रख्यात कायदेपंडित, विद्वान, राजकीय नेते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक जुलै एकोणीसशे अडतीस. सत्तावीस ऑगस्ट अठराशे एकोणसाठ सर दोराबजी टाटा, उद्योगपती व लोकहितबुद्धी लोकहितवादी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तीन जून एकोणीसशे बत्तीस. सत्तावीस ऑगस्ट अठराशे सत्याहत्तर चार्ल्स लॉर्स लॉर्स लॉयस लिमिटेडचे सहसंस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बारा जुलै एकोणीसशे दहा.
सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे आठ लिंडन बी जॉन्सन, अमेरिकेचे छत्तीसावे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू बावीस जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे आठ सर डोनाल्ड ब्रॅडमन, ऑस्ट्रेलियन विक्रमवीर फलंदाज यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एक. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे दहा सेतू माधवराव पगडी, इतिहासकार, विचारवंत, संशोधक, वक्ते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चौदा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे सोळा गार्डन बॅशफोर्ड, रेंज रिव्हरचे सहरचनाकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एकवीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणीस वी रा करंदीकर, संत साहित्याचे अभ्यासक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू पंधरा एप्रिल दोन हजार तेरा. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस नारायण धरप, रहस्यकथाकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठरा ऑगस्ट दोन हजार आठ. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस जसवंत सिंग नेकी, भारतीय कवी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा सप्टेंबर दोन हजार पंधरा. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे एकतीस चिन्मय कुमार घोष, भारतीय आध्यात्मिक गुरु यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अकरा ऑक्टोबर दोन हजार सात. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर दिलीप सिंग राणा ग्रेट खली, भारतीय व्यावसायिक कुस्तीपटू यांचा जन्म. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी नेहा धुपिया, भारतीय अभिनेत्री यांचा जन्म. सत्तावीस ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. सत्तावीस ऑगस्ट अठराशे पंच्याहत्तर William Chapman Larson, Bank of कॅलिफोर्नियाचे संस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे सव्वीस. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे पंचावन्न जगन्नाथ रघुनाथ आजगावकर, संत चरित्रकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म सोळा ऑगस्ट अठराशे एकोणऐंशी. सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर मुकेशचंद्र माथुर, हिंदी चित्रपटातील पार्श्वगायक यांचे निधन. तर त्यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे तेवीस.
सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव मधु मेहता, भ्रष्टाचाराविरुद्ध लढा देणारे सामाजिक कार्यकर्ते यांचे निधन. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार मनोरमा वागळे, रंगभूमी, चित्रपट मालिकातील अभिनेत्री यांचे निधन. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार सहा ऋषिकेश मुखर्जी, चित्रपट दिग्दर्शक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तीस सप्टेंबर एकोणीसशे बावीस. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आज आपण दिनांक सत्तावीस ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहिली. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद.